विजयी उमेदवारांना घेऊन पत्रकारांना सामोरे जाणार, आमदार सुरेश लाड यांचा दावा. कर्जतमध्ये घुमणार राष्ट्रवादीच्या घड्याळाचा गजर. संवाद मराठी लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. विरोधक एकत्र झाले असले तरी कर्जत नगरपालिकेवर राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांचा झेंडाच फडकेल असा विश्वास व्यक्त करत 28 जानेवारीला सर्व विजयी उमेदवारांना घेऊन पत्रकारांना सामोरे जाण्याचा आत्मविश्वासपूर्ण दावा आमदार सुरेश लाड यांनी केल्याने कर्जत पालिकेच्या निवडणुकीत सेना भाजप युतीवर संक्रांत येऊन कर्जतमध्ये पुन्हा राष्ट्रवादीच्या घड्याळाचा गजर घुमण्याची शक्यता आहे. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांच्या विरोधात शिवसेना भाजप युतीमध्ये जोरदार सामना रंगण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीने नगराध्यक्षपदासाठी आमदार सुरेश लाड यांची कन्या प्रतीक्षा हिला उमेदवारी दिली असून शिवसेनेने विद्यमान नगरसेविका सुवर्णा जोशी यांना रिंगणात उतरवले आहे. जोशी आणि लाड अशी नगराध्यक्षपदासाठी थेट तर नगरसेवक पदाच्या 18 जागांसाठीही चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेने घेतलेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीवर टीकेचे आसूड ओढण्यात आल्यानंतर आमदार सुरेश लाड यांनीही पत्रकार परिषद घेत जशास तसे उत्तर दिले आहे. आपल्या काळजाचा तुकडा ही निवडणूक लढवत असल्याने आमदार सुरेश लाड जातीने सारी व्यवस्था पाहत आहेत. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक होणार असल्याने आमदार लाड यांनी आपली सारी ताकद या निवडणुकीत पणाला लावल्याचे दिसते. कर्जतमध्ये आपण बाजी मारू असा विश्वास असल्याने पत्रकार परिषदेच्या शेवटी 28 जानेवारीला विजयी उमेदवारांना घेऊन पत्रकारांना सामोरे जाण्याचा शब्द आमदार सुरेश लाड यांनी दिल्याने शिवसेना भाजप युतीवर संक्रांत आल्याचे बोलले जाते.
पणे कर्जतकर या निवडणुकीमध्ये यश देतील. या सभागृहामध्ये 28 तारखेला आपल्याला भेटण्याकरता मी निश्चितपणे असेल. विजयी उमेदवारांना घेऊन, विजयी उमेदवारांना घेऊन, विजयी उमेदवारांना घेऊन.
अनेक वर्ष कर्जतच्या राजकारणात असलेले आमदार सुरेश लाड कर्जतमध्ये पुन्हा सत्ता मिळवतील असा विश्वास राजकीय निरीक्षकही व्यक्त करताना दिसत आहेत. त्यामुळे कर्जतमध्ये राष्ट्रवादीच्या घड्याळाचा गजर पुन्हा घुमण्याची शक्यता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati Sansthan Mahad, taluka Khalapur, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.